नमस्कार मंडळी तुम्ही कधी विचार केलाय का जर तुम्हाला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि तुमच्यासोबत कोणीच नसेल तर काय कराल हा विचारच अंगावर काटा आणणारा आहे आणि दुर्दैवाने अशा गोष्टी बऱ्याचदा घडतात बहुतेक लोकांना वाटतं की वेळ मिळेल किंवा तर मदतीला असेल पण खरं सांगायचं तर सुरुवातीचे काही मिनिटं खूप महत्वाची असतात त्यावेळी तुम्ही काय करता किंवा काहीच करत नाही यावर तुमचं आयुष्य टिकलेलं असतं चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही एकटे राहत असलात तरी योग्य वेळी योग्य पावलं उचलली तर तुम्ही हृदयविकाराच्या झटक्यातून वाचू शकता या व्हिडिओमध्ये आपण अशा सात गोष्टी पाहणार आहोत ज्यात त्या क्षणी करणे खूप गरजेचं असतं जेव्हा तुम्हाला लक्षणं जाणवतात आणि आसपास कोणीच नसतं या सगळ्या कृती सोप्या आहेत कोणत्याही डॉक्टरांचं प्रशिक्षण लागत नाही महागड मशीनही लागत नाही फक्त थोडं भान ठेवायचं आणि घाबरून न जाता शांत राहायचं जा। आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत लक्षणं कशी ओळखायची काय घ्यावं शरीरावर ताण कसा कमी ठेवायचा आणि काही छोट्या कृती ज्या तुमचा थोडा वेळ वाचवू शकतात मदत येईपर्यंत पहा कारण शेवटी जी पावलं सांगितली आहे ती अनेक लोक चुकतात आणि कदाचित तीच तुमचं प्राण वाचवू शकतात वेळ निघून जाईल त्याआधी शरीर काय इशारे देत ते ओळखायला शिका चला तर सुरुवात करूया पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं पाऊल म्हणजे लक्षणं ओळखणं हृदयविकाराचा झटका फक्त छातीत वेदना देतो असं नाही तो संपूर्ण शरीरात आपली लक्षणं दाखवतो अनेकांना वाटतं की हृदयविकार म्हणजे सिनेमामध्ये दाखवत असतात तसं छातीत तस जोरदार वेदना ओरडणं आणि कोसळणं पण खरं पाहिलं तर अनेक वेळा तो खूप सौम्यपणे सुरू होतो आणि ती लक्षणं सुरुवातीला आपल्याला फारशी गंभीर वाटत नाही म्हणून आपण दुर्लक्ष करतो जस की छातीच्या मध्यभागी खोल अस्वस्थ करणारा दाब जणू कोणीतरी वजन किंवा छाती सिमेंटने भरत आहे ही, ही कधी थोडी वेळ राहतात नंतर थोडीशी कमी होतात आणि मग परत येतात यामुळे वाटतं की काही गंभीर नाही पण जर हा दाब काही मिनिटांपेक्षा जास्त वेळ राहिला किंवा परत परत येतोय तर त्याकडे दुर्लक्ष करू नका कधी कधी छातीत वेदना नसल्या तरी श्वास घ्यायला त्रास होतो जणू तुम्ही पायऱ्या चढलात पण प्रत्येक तुम्ही फक्त बसलेले हात, खांदा, मान, घाम फुटतो मळमळत अंग दुखून येत तसेच विशेषतः वृद्ध लोकांमध्ये किंवा महिलांमध्ये ही लक्षणं छातीत न वाटता पाठीत किंवा पोटात दडपणासारखी वाटू शकतात दिलीपरावांचं उदाहरण बघा वय चौऱ्याहत्तर वर्ष ते स्वयंपाक स्वयंपाकघरात टेबलशेजारी बसले होते त्यांच्या खांद्याखाली थोडा जजईत दाटपणा जाणवला जणू जानौ ऍसिडिटी असल्यासारखा पण नंतर लक्षात आलं की ते नीट श्वास घेऊ शकत नव्हते आणि हाताला घाम आला होता त्यांना एक गोष्ट आठवली प्रत्येक हृदयवेकार वेदनाने सुरू होतो असं नाही त्यांनी ही, ही लक्षणं दुर्लक्षित केली नाही आणि ती वेळेवरती कृती त्याचं प्राण वाचवू शकली आपले शरीर आधी हळू आवाजात सांगतं आणि आपण न ऐकल्यास मग तीव्र वेदनांनी ओरडतं हृदयविकाराच्या वेळी ती सुरुवातीची हळू सावधवाणी हीच एक संधी असते काहीतरी करायची जर तुम्ही वाट पाहत बसलात जेव्हा छातीत जबरदस्त वेदना होतील तेव्हाच काहीतरी करेन पण फार उशीर झालेला असेल म्हणून पुढच्या वेळी जर काहीतरी अजीब वाटलं विशेषतः जर छातीत दाब श्वास घेता येत नसेल किंवा अचानक थकल्यासारखं वाटत असेल तर लगेच थांबा काही नाही ग का, जाईल थोड्या वेळात असं समजून दुर्लक्ष करू नका मी मजबूत आहे सहन करतो असं म्हणू नका ही लक्षणं ओळखणं हेच तुमचं वाचण्याचं पहिलं पाऊल आहे ती कितीही छोटी वाटली तरी गांभीर्याने घ्या कारण तुमचं आयुष्य त्यावरच अवलंबून असू शकतं दुसरं महत्वाचं पाऊल म्हणजे एकही क्षण न दवडता ताबडतोब आपत्कालीन सेवेला म्हणजेच एकशे आठ या क्रमांकावर फोन करणं एकदा का तुमचं मन सांगू लागलं की हृदयविकाराची लक्षणं वाटत आहे तर लगेच मदतीसाठी फोन करा थोडं वाढ बघू बरं वाटेल का मग बघू असं करू नका मी स्वतः गाडी चालवून हॉस्पिटलला जाईन असंही नका म्हणू कदाचित उगाच घाबरलो असेल असं समजून दुर्लक्षही करू नका एकशे आठ वर कॉल करणं म्हणजे फक्त मदतीसाठी बोलवलं नाही हे तुमचं प्राण वाचवण्याचं सर्वात आणि वेळेवरच पाऊल आहे हृदयविकार म्हणजे असा काही त्रास नाही की थोडा चालला की बरं वाटेल हृदयाला ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे नुकसान सुरू झालेलं असतं आणि प्रत्येक मिनिटात हे नुकसान वाढत जातं पण जेव्हा तुम्ही एकशे आठ वर फोन करता तेव्हा मेडिकल टीम लगेच तयार होऊन निघते औषधं मशीन आणि गरजेचं सगळं सामान घेऊन वाटेतच काही गंभीर झालं जसं की हृदय थांबणं तर त्यांच्याकडे ते पुन्हा सुरू करण्यासाठीच ज्ञान आणि साधनही असतात आणखी एक गोष्ट लक्षात घ्या हृदयविकाराची लक्षणं पटकन वाढतात आणि अशावेळी तुम्ही स्वतःला काहीच मदत करू शकत नाही म्हणून गाडी चालवणं हा सर्वात धोकादायक निर्णय ठरू शकतो तुम्हाला चक्कर येऊन अपघात होऊ शकतो किंवा वेळेवर उपचार मिळणं थांबू शकतो म्हणून तज्ञांना त्यांच्या कामाचं करू द्या वसुधा मावशींचं उदाहरण घ्या वय अठ्याहत्तर वर्ष त्यांच्या डाव्या खांद्यात वेदना झाली मळमळ थंडीत घाम फुटला त्यांना वाटलं की आधी मुलाला फोन करावा पण लगेच त्यांना एक परिचारिकेचं सांगणं आठवलं जर तू एकटी असेल आणि हृदयविकार वाटत असेल तर आधी एकशे आठ ला कॉल घरच्यांसोबत नंतर बोल वसुधा मावशीनं तेच केलं जेव्हा रुग्णवाहिका आली तेव्हा त्यांची लक्षणं वाढली होती पण टीम सज्ज होती त्यांनी तिथे स्थिरता आणली आणि त्यांचा एक कॉल त्यांचा ठरला आणखी एक मुद्दा खात्री नसली तरी सुद्धा कॉल करा कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तींना समजून येतं की परिस्थिती गंभीर आहे की नाही कधी कधी खोटा सुद्धा कॉल वाटला तरी ते नाराज होत नाही कारण त्यांचं काम म्हणजे तुमचं प्राण फोन नेहमी अशा जागी ठेवा की तो लगेच मिळेल विशेषतः तुम्ही एकटे राहत असाल तर कधी लक्षण तीव्र असली आवाज नीट निघत नसेल तर फोनमध्ये आपत्कालीन कॉल पर्याय असतो काही फोन का लॉक का असतानाही तो काम करतो हा पर्याय कुठे आहे हे आधीच जाणून ठेवा आणि गरज पडल्यास कसा वापरायचा हेही शिकून घ्या चला आता पुढचं महत्वाचं पाऊल एस्पिरिन रिन चावू खाना एकदा का तुम्ही एकशे आठ वर कॉल केला की लगेच पुढचं पाऊल म्हणजे एक गोळी चावू खा घेऊ नका चावू खा आणि जरी हात थरथरत असले तरी शांतपणे खा जर तुमच्याकडे तीनशे पंचवीस मिग्रॅमची सामान्य असेल। तुम्हाला तिची एलर्जी नसेल किंवा रक्त पातळ करणारी इतर औषधं घेत नसाल तर ही गोळी तुमचं प्राण वाचू शकते एस्पिरिन रक्त पातळ करतं हृदयाच्या रक्तवाहिनीत रक्ताची गुठळी झाली असेल तर ती वाढण्यापासून एसपी तीन शकता। गोड़ी ती रक्तात लवकर मिसळते त्यामुळे थोडा वेळ तुमच्यासाठी वाचतो कधी कधी इतका वेळ मिळतो की मदत पोहोचेपर्यंत थोडा थोडा प्रवाह हो पुन्हा सुरू होतो फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा रिकाम्या पोटी एस्पिरिंग घेणं टाळा जर टाळता येत असेल पण हृदयविकाराच्या प्रसंगी रक्तात गुठळी होणं हा धोका जास्त असतो पोट दुखणं नंतर संभाळता येतं कोटेड किंवा डिलिएड रिलीज ऍस्पिरिन असेल तरी चालेल पण तेही चावून खा तुम्ही ऍस्पिरिन घेतली तर तिचा परिणाम शक्य तितक्या लवकर व्हायला हवा चला एका उदाहरणात पाहू गोपाळ काका वय बहात्तर वर्ष एका सकाळी त्यांच्या छातीपासून गळ्यापर्यंत ताटपणा जाणवायला लागला त्यांना आठवलं की स्वयंपाकघराच्या कपाटात ऍस्पिरिनची बाटली आहे त्यांनी एक गोळी चावून खाली आणि पेरो मेडिक्स येईपर्यंत शांतपणे बसून राहिले नंतर डॉक्टरांनी सांगितलं त्या एका गोळीमुळे त्यांच्या हृदयाला मोठं नुकसान होण्यापासून वाचवलं ती छोटीशी गोळी खूप मोठा धोका शकते तुम्ही एकटे असाल तर घरात सहज मिळेल अशा ठिकाणी ठेवा घराच्या स्वयंपाकघराच्या ड्रॉवरमध्ये अगदी पाकिटात सुद्धा चालेल गोळ्यांची तारीख संपलेली नाही ना याची खात्री ठेवा आणि घरातल्या लोकांना पण सांगून ठेवा गरज पडली तर ते सहज शोधू शकतील ही कृती साधी वाटते पण ती शास्त्रीय दृष्ट्या सिद्ध आहे जगभरातील आपत्कालीन सेवांचे कर्मचारी हृदयविकाराच्या वेळी ऍस्पिरिन चावून खाण्याची शिफारस करतात ती एक साधी सवय नवी ती एक उपचार पद्धती आहे आणि सुरुवातीचे काही मिनिट हेच ठरवतात तुम्ही रुग्णालयातून चालत बाहेर पडणार की तिथे काहीतरी घडणार पुढचं महत्वाचं पाऊल म्हणजे हृदयावर ताण येऊ नये म्हणून लगेच बसणं किंवा झोपणं एकदा का मदतीसाठी कॉल केला एसपिरिंग घेतली की त्यानंतर फक्त स्थिर राहा इकडे तिकडे फिरणं दरवाजे उघडणं काही गोष्टी उचलणं हे सगळं थांबवा शरीराने केलेली कोणतीही हालचाल म्हणजे हृदयावर अधिक ताण आणि हेच टाळायचं आहे सर्वात योग्य स्थिती it. पाठ टेकून नीट बसणं पाय जमिनीवर हात आरामात यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो जर चक्कर यायला लागली असेल डोकं हलक वाटत असेल तर एका बाजूला झोपा आणि डोकं थोडस उंच ठेवा आणि महत्वाचं अशा वेळी बळकटपणा हा तुमच्या सपायाला कारणीभूत होऊ शकतो लोकांना अनेकदा वाटतं फोन केला आता फक्त बसून राहणं म्हणजे काहीच न करणं पण खरं तर काहीच न करणं म्हणजे सर्वात योग्य कृती करणं आहे तुम्ही जितके स्थिर राहा तितका तुमच्या हृदयाला थांबून स्थिर होण्यासाठी वेळ मिळतो शरीरातील मर्यादित ऑक्सिजन वाचवण्यास मदत होते एक उदाहरण जानकी मौशी, एक वर्ष त्यांना छातीत दडपण वाटायला लागलं आधी वाटलं स्वतःला आवडते पण मग डॉक्टरांचं एक वाक्य आठवलं हृदयाचं वाटत असेल तर बस बाकी सगळं थांबू शकतं त्या त्यांच्या आवडत्या खुर्ची जाऊन बसल्या आणि काहीच न करता मदतीची वाट पाहिली नंतर डॉक्टरांनी सांगितलं जर त्या उगाच हालचाल करत राहिल्या असत्या तर त्यांचा त्रास एक, बदलू शकला असता जर कधी दडपण श्वास लागणे चक्कर अशी जाणवली तर सगळं काही सोडून द्या जे करताय ते अर्धवट ठेवून तिथेच थांबा किंवा जास्तीत जास्त एक दोन पावलं जाऊन एखाद्या सुरक्षित जागी बसा किंवा झोपा डोळे बंद करा हळूहळू श्वास घ्या शरीराला फक्त एकच गोष्ट करायला द्या फक्त जगणं आणखी एक गोष्ट महत्वाची जर खुर्चीला हात ठेवायचं स्थान नसेल तर शरीर झुकू देऊ नका पाठ सरळ ठेवा श्वास मोकळा ठेवा शरीर जितकं आरामात आणि सरळ असेल तितकच हृदयाचं काम कमी होतं चला आता पुढचा टप्पा पाहूया पाचवं वा महत्वाचं पाऊल म्हणजे जर अजून तुमच्यात थोडी ताकद असेल आणि तुम्ही फोन करून शांत बसला असाल तर एक छोटी पण खूप उपयोगी गोष्ट करा घराचा दार उघडा हो अगदी साधी गोष्ट वाटते पण अशा प्रसंगी प्रत्येक सेकंद महत्वाचा असतो आणि जर दार बंद असेल तर ते करण्यात जो जातो तोच तुमच्या हृदयासाठी महागडा ठरू शकतो हो पेरोमेडिकल टीम गरज असेल तर दार फोडू देखील शकते पण त्यात वेळ जातो दाराचं नुकसान होतं आणि जर तुम्ही दरवाज्याजवळच असाल तर तुम्हाला लागणंही शक्य आहे त्याऐवजी दार आधीच उघडून ठेवलं तर ते थेट आत येऊन उपचार सुरू करू शकतात ही एक छोटी कृती पण कदाचित तीच काही मौल्यवान मिनिट देखील वाचवू शकते एकटे राहत असाल विशेषतः अपार्टमेंट मध्ये किंवा गेट असलेल्या सोसायटी मध्ये तर या गोष्टी आधीच तपासून ठेवा दार आतून सहज उघडत का तुमचा पत्ता स्पष्टपणे दिसतो का जवळच कोणाकडे डुप्लिकेट चावी आहे का या सगळ्या गोष्टी तातडीच्या वाटत नाही पण गरज लागली की गोष्टी जीवनावश्यक ठरतात प्रभाकर उदाहरण बघा वय शहात्तर वर्ष एका छोट्याशा त्यांना थोडा त्रास वाटायला लागला त्यांनी लगेच एकशे वर फोन केला एस्पिरिंग रिंग घेतली आणि लगेच दार उघडलं पेरोमेडिकल टीमने नंतर सांगितलं तुम्ही दार उघडलं नसतं तर आम्हाला तीस सेकंद उशीर झाला असता प्रभाकरराव म्हणाले ती गोष्ट शेवटी लक्षात आली पण कदाचित तीच माझं प्राण वाचवणारी ठरली तुम्हाला दारापर्यंत जायचं पण चालणं धोक्याचं वाटतंय तर थांबा तिथे शांत बसा आणि फक्त श्वासावर लक्ष द्या पण जर दाराजवळच असाल आणि सुरक्षित पोहोचू शकत असाल तर ते उघडा तुमच्याकडे स्मार्ट लॉक बॉक्स असेल तर ते अधिकच चांगलं विशेषतः जर तुम्ही एकटे राहत असाल किंवा हालचाल कमी असेल तर ही तयारी फार उपयोगी पडते ही एक छोटी कृती असली तरी ती येणाऱ्या टीमला एक मोठा संदेश देते मी सज्ज आहे आता तुमचं काम सुरू करा आता सहावा पाऊल फोनचा योग्य वापर करणं हृदयविकाराचा झटका येत असताना तुम्ही एकटे असाल तर तुमचा फोन हा फक्त संवादाचं साधन नसतो तो तुमचा आधार असतो फोन स्पीकर मोडवर लावा यामुळे तुम्हाला फोन कानाला लावून ठेवण्याची गरज नसते आणि हातात घट्ट पकडण्याची पण नाही तुम्ही शांतपणे बसून फक्त श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित करू शकता या स्पीकर मोडमुळे कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तीला तुमचा आवाज नीट ऐकू येतो जरी तुम्ही थकलात किंवा अशक्त झालात तरी ते तुमच्या पार्श्वभूमीतील आवाज श्वास हालचाल सगळं ऐकून अंदाज लावू शकतात की तुम्ही कशा स्थितीमध्ये आहात आजकाल प्रत्येक स्मार्टफोनमध्ये एक महत्त्वाचं फ्युचर असतं मेडिकल आय डी आयफोनमध्ये ते लॉक स्क्रीनवरूनही ओपन करता येतं आणि मध्येही अशी सुविधा असते त्यात तुमचं वय ऍलर्जी चालू औषध वैद्यकीय इतिहास असतो जे ना लगेच निर्णय घ्यायला मदत करतो शकुंदलाबाईचं उदाहरण घ्या वय एकोणऐंशी वर मदत येण्याआधीच त्या बेशुद्ध झाल्या पण फोनमध्ये मेडिकल आय डी सेट केलेला होता यामुळे टीमला लगेच कळालं त्या डायबेटिक आहेत आणि पेन्सिलिनची ऍलर्जी आहे म्हणून त्यांना असं काही औषध देण्याचं टाळता आलं जे त्यांच्यासाठी त्याच वेळी फोन मध्ये सेव्ह केलेल्या इमर्जन्सी नंबर वरून लगेच त्यांच्या मुलाशी संपर्क साधता आला ही माहिती सेट करणं म्हणजे फक्त पाच मिनिटाचं काम पण एकदा कती भरून आली की तुमचं आयुष्यभरासाठी संरक्षण तयार होतं यात तुमचं नाव जन्मतारीख कुठले गंभीर आजार चालू औषध ऍलर्जी आणि एक दोन आपत्कालीन व्यक्तींचा नंबर टाका ही सुविधा फक्त मोबाईल वापर जाणणाऱ्यांसाठी नाही ही, ही प्रत्येकासाठी आहे कारण कोणत्याही क्षणी अशी वेळ येऊ शकते की आपण स्वतःसाठी काहीच बोलू शकत नाही म्हणूनच जर कधी हृदयविकाराची सुरुवात होत आहे असं वाटलं तर फोनवर स्पीकर मोड लावा कॉल सुरूच ठेवा आणि समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवा त्याचा शांत आवाज सूचना आणि सदतचा आधार तुमचं मन शांत करतं आणि जर अचानक काही बिघडलं तर तुमचा फोन तुमच्यासाठी बोलू शकतो जरी तुम्ही बोलू शकत नसाल तरी जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि वाटत असेल की ही माहिती उपयुक्त आहे तर कमेंट मध्ये आम्हाला जरूर कळवा चला आता शेवटचं सातवं पाऊल पाहूया श्वासावर लक्ष केंद्रित करून हृदय शांत ठेवणं हृदयविकाराचा झटका चालू असताना मनात होणे अगदी स्वाभाविकच आहे छातीत वाटतो विचारांची गर्दी होते आणि प्रत्येक सेकंद हा जीव घ्यायला येतोय असं वाटतं पण अशा वेळी अजून एक उपाय तुमच्याकडे होतो तर तो, तो म्हणजे तुमचा श्वास आणि जर तुम्ही तो योग्य प्रकारे वापरला तर तुमचं मन शांत होऊ शकतं आणि हृदय थोडं स्थिर राहू शकतं श्वासावर नियंत्रण ठेवणं म्हणजे हृदयविकार थांबवणं नाही पण ते तुमच्या शरीर अवस्थेत जाण्यापासून थांबवू शकतं तणाव जास्त झाला की हृदय जोरात धडधडायला लागतं पण श्वास हळू घेतल्यास त्याची गती थोडी कमी होते काय खास तंत्र लागेल असं काही नाही फक्त इतकंच करा नाकाने जरा चार सेकंद श्वास घ्या थोडं थांबा मग तोंडाने हळूहळू सहा सेकंद श्वास सोडा पुन्हा करा फक्त या लयीत स्वतःला एकाग्र करा हे करत राहिलात की तुमचं शरीर एका स्थिरपणाकडे येतं आणि हृदयात निर्माण होणाऱ्या धोकादायक तणावाच्या लयीपासून वाचवतं त्र्याऐंशी वर्षांचे विनायकराव एक दिवस त्यांना छातीत तीव्र वेदना जाणवली झालं पण त्यांनी एकदा डॉक्टरांकडून शिकलेली श्वासाची साधी पद्धत आठवली ते प्रत्येक श्वासावर लक्ष देत राहिले राहिले शरीर नाही आणि मनात फक्त एकच विचार करत शांत राहा जिवंत राहा जेव्हा मेडिकल टीम आली तेव्हा त्यांचं हृदय थोडं अस्थिर होतं पण थांबलेलं नव्हतं ही श्वास घेण्याची सवय तुम्ही कधीही लावू शकता जेव्हा झोपायला जात आहे जेव्हा मन अस्वस्थ आहे किंवा अगदी टी व्ही पाहताना सुद्धा जितकं जास्त सराव कराल तितकं तुमचं शरीर या सवयीला ओळखू लागतं आणि खरंच गरज पडल्यावर ते आपोआप वाप हे वापरतं श्वास रक्तवाहिन्या साफ करणार नाही पण तो तुम्हाला वेळ वाचवून देऊ शकतो ऑक्सिजन चालू ठेवतो हृदयाला चालू ठेवतो आणि हेच काही क्षण ठरवतात की तुम्ही वाचता की नाही स्थिर शेवटचा विचार हृदयविकारातून एकटे असतानाही वाचणं ही नशिबाची गोष्ट असते ती तुमच्या तयारीवर जागरूकतेवर आणि शांत डोक्याने केलेल्या योग्य कृतीवर अवलंबून असते ही सात पावलं एकीकटी एक पाहिली तर साधी वाटतात पण एकत्र एक केली तर ती एक अशी साखळी तयार करतात जी तुमचं प्राण वाचू शकते लक्षणं ओळखा लगेच मदतीसाठी कॉल करा ऍस्पिरिन चावून खा बसून किंवा झोपून शरीराचं बळ जपून ठेवा दार उघडा किंवा मदत पोहोचण्यास बना फोनची माहिती आणि स्पीकर मोड वापरा आणि सर्वात शेवटी श्वासावर लक्ष केंद्रित करा या प्रत्येक कृतीतून तुम्हाला थोडा वेळ मिळेल आणि कधीकधी कधी फक्त तोच वेळ तुमचं जीवन वाचू शकतो या प्रत्येक पावलामुळे तुम्हाला थोडं जास्त नियंत्रण आणि प्रत्येक टप्पा तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो की जरी तुम्ही एकटे असलात तरी तुम्ही असहाय्य नाही जो हृदयविकाराचा झटका हा एखाद्या भयान एकटेपणासारखा वाटू शकतो पण ही सगळी पावलं तुम्हाला खंबीरपणे परत जगवतात तुमच्याकडे साधन आहेत माहिती आहे आणि आता एक ठोस योजना सुद्धा आहे म्हणून स्वतःला विचारून पहा आज या सगळ्या तुमच्या मनात सर्वात खोलवर अशी कोणती गोष्ट होती जी याआधी कधी मनातही आली नव्हती आता ती किती महत्वाची वाटते ना विचार करा यापैकी काय तुम्ही स्वतःच्या आयुष्यात उपयोगात आणणार आहात आणि ही माहिती तुम्ही कुणाशी शेअर करू शकता का ज्यांना याची खरंच गरज आहे आहे कदाचित त्यांचंही जीवन वाचेल अगदी जसं तुमचं वाचू शकतं आज आम्हाला वेळ दिलात यासाठी तुमचं मनापासून आभार आम्हाला तुमचं मत खूप महत्वाचं वाटतं कृपया खाली कमेंटमध्ये लिहा आज तुम्ही काय शिकलात आणि ते तुम्ही कसं वापरणार आहात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला ऊर्जा देतात प्रत्येक वाचलेली ओळ प्रत्येक शेअर केलेला अनुभव आम्हाला पुढे अजून चांगलं काम करायला प्रेरणा देतो जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया त्याला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती शेअर करा तुमचं पाठबळ हेच आमचं बळ आहे धन्यवाद